शुभ दीपावली. आज आहे दीपावलीचा पाडवा आणि हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असा मानला जातो. या पाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. या पाडव्याच्या मागे आणखीन एक आख्यायिका आहे, ती म्हणजे प्रल्हादाचा नातू विरोचन पुत्र बली. हा बली अत्यंत शूर आणि दानशूर असा गणला गेला होता. तो दानवांचा राजा. त्यांनी शंभर यज्ञांचं प्रयोजन केलं होतं. जर हा यज्ञ पूर्ण झाला तर इंद्रपदाला धोका निर्माण होईल अशी भीती इंद्राला वाटली आणि त्यांनी श्री विष्णूंना गाठलं. श्री विष्णूंना प्रार्थना केली की मला यातून सोडवा. यावर विष्णूंनी त्याला वचन दिलं की मी तुझी यात नक्कीच मदत करेन. विष्णू यांनी वामन अवतार घेतला आणि ते बलीकडे गेले. त्यांनी बलीकडे तीन पावले जमीन मागितली. हा वामन नाहीये तर हे विष्णूच आहेत, हे दानवांचे गुरु शुक्राचार्य यांना लक्षात आलं. तू असं करू नकोस असं शुक्राचार्यांनी बलीला सांगितलं, पण आपल्या दानशूरतेने प्रसिद्ध असलेल्या बलीनी हे ऐकलं नाही. बलीनी आपली दानशूरता सोडली नाही. वामनानी एका पावलात स्वर्ग, दुसऱ्या पावलात पृथ्वी असं संपूर्ण व्यापून टाकलं आणि बलीला विचारलं की आता मी तिसरं पाऊल कुठे ठेवू? यावर बलीने उत्तर दिलं की माझ्या मस्तकावरती तुम्ही हे पाऊल ठेवा. यानंतर श्री विष्णूने त्याच्या मस्तकावरती हे पाऊल ठेवलं आणि बलीला पाताळात धाडलं. पण त्याच्या दानशूरतेवरती प्रसन्न होऊन श्री विष्णूंनी बलीला पाताळाचा राजा केलं, स्वतः त्याच्या राज्याचे द्वारपाल बनले. तर अशी ही कथा. बळीचं राज्य येऊ दे असं आपण म्हणतो, पण या बलीच्या कथेचा आणि या बळीचं राज्य येऊ दे याचा काहीही संबंध नाही. खरं तर श्रीकृष्णाचा भाऊ बलिभद्र म्हणजे बलराम आणि त्याचं आयुध म्हणजे नांगर याचा संबंध शेतीशी आहे, हे मला इथं नमूद करावंसं वाटतं. तर पुन्हा एकदा तुम्हाला पाडव्याच्या शुभेच्छा.